महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व त्यांच्या पथकाने हद्दीतील गांजा विक्री व वितरण करणाऱ्या टोळ्यांवर सातत्याने कठोर कारवाई केली आहे त्यासाठी मान्य पालकमंत्री महोदय यांनी नशामुक्त अभियान अंतर्गत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाचे बक्षीस देऊन सत्कार केला मान्य पालकमंत्री महोदय यांनी त्यांच्या सांगली जिल्हा पालकमंत्री पदाच्या पहिल्या भाषणामध्ये जाहीर केल्याप्रमाणे नशामुक्त अंतर्गत कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना प्रोत्साहन देण्यासाठी रोख स्वरूपात रक्कम देण्याचं जाहीर केलं होतं सदर जाहीर केल्याप्रमाणे शब्द राखत मान्य पालकमंत्री यांनी सांगली जिल्हा पोलीस दलातील नशामुक्त अभियानांतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सर्व अंमलदार व अधिकारी यांना रोख स्वरूपात बक्षीस देऊन त्यांना सन्मानित केलं यावेळी मान्य पालकमंत्री यांनी स्थानिक गुन्हे शाखा महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे विटा पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांचा सन्मान केला विशेष म्हणजे मान्य पालकमंत्री यांनी सदर बक्षीस म्हणून देण्यात आलेले धनादेश हे अधिकारी व अंमलदार यांच्या पत्नींच्या नावे देऊन कुटुंबियांचा देखील एक प्रकारे सत्कार केला सदर सन्मान कार्यक्रम हा सांगली जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयात डी पी डी सी मिटिंग दरम्यान घेण्यात आला सदर कार्यक्रमास मान्य पालकमंत्री व जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते यावेळी मान्य पालकमंत्री यांनी मान्य पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांचे व पोलीस दलाच्या कामगिरीचं भरभरून असं कौतुक केलं पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी